संत गजानन महाराज की जय. मी माझं भाग्य समजतो आणि छोटू भाऊ खरोखर म्हणजे आज हा सुवर्णयोग आमचे शरद शरदराव सोनवणे यांच्या माध्यमातून जुळून आला. अटल अटलजींचा आज शंभरावा वाढदिवस, या देशाचं लोकप्रिय नेतृत्व ज्यांनी संपूर्ण भारतावर नव्हे तर विश्वावर एक वेगळी छाप निर्माण केली आणि अटलजींच्या शंभरावा वाढदिवस म्हणजे त्यांचं शंभरावा वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही आमच्या एडीएन म्हणजे Atal Darpan News या चॅनलचं लोकार्पण करीत आहोत. आणि मी विनंती करतो सर्व गजानन परिवारांच्या सदस्यांना, छोटू भाऊंना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या न्यूज चॅनलचं लोकार्पण करावं आणि अटलजींच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं. सर्व आपले सर्व परिवाराचे सदस्य गण यांना विनंती करतो, आमच्यासाठी पूर्ण आज सुवर्ण वेळ. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अमर रहे, अमर रहे.
अटल जी अमर रहे.
महाराज या ना.
अटल जी अमर रहे.
वंदे
मातरम.
समर्थ श्री गजानन महाराज की जय. सदरील न्यूज देश, धर्म आणि राष्ट्र या सेवेसाठी राहणार आहे. कुठल्याही प्रकारे या चॅनल आणि साप्ताहिकीच्या माध्यमातून कोणावर टिपणा, कोणाच्याबद्दल चुकीचं लिहून या माध्यमातून समाजात एक दुफळी निर्माण करण्याचं काम आम्ही करणार नाही आहे. कारण की श्रद्धेय अटलजी यांचं कार्य महान होतं आणि त्यांच्या महान कार्याला प्रेरित होऊन आपण फक्त देश, धर्म आणि राष्ट्र यासाठी प्रेरित काम करणार आहोत. यासाठी आमचे शरदराव सोनवणे यांचं अनमोल सहकार्य आम्हाला आहे. आमचे बंटीभाऊ खरात, समाजातील अनेक तळागाळातील जे कार्यकर्ते त्यांचं यासाठी मला सहकार्य लाभणार आहे. आणि आपल्यालाही विनंती की आपण हक्काचा आपला चॅनल आहे, देश, धर्म आणि राष्ट्रासाठी जे जेव्हाही केव्हा गरज पडेल त्यासाठी मी सदैव आपल्यासाठी तत्पर राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. धन्यवाद.
आज अटलजींचा शंभरावा वाढदिवस आणि शरदजी सोनवणेंच्याकडे गजानन महाराजांच्या पादुकांचं पूजन आणि सा- सत्संगाचा हा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं हे अटल न्यूज दर्पणचा जो हा कार्यक्रम या ठिकाणी छोटेखानी आपण साजरा करत आहोत, याचं उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. आणि या संपूर्ण न्यूज चॅनलला महाराजांचा खूप खूप आशीर्वाद लाभो आणि जे काही संपादकांच्या मनामध्ये कार्य करण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे ते महाराज पुढे नेण्यास त्यांना भरपूर ताकद देवो, एवढ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.